आदिवासी कोळी समाज बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून आदिवासी कोळी समाज सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता जळगाव शहरातील खानदेश सेंट्रल मॉल येथे पार पडला. या प्रसंगी विवाह सोहळ्याच्या पूर्वसंध्येला जळगावातील वाल्मिकनगर परिसरातील महर्षी वाल्मिक यांच्या पुतळ्यापासून बैलगाडीवर नववधू व विवाहितेची भव्य मिरवणूक या प्रसंगी काढण्यात आली. कोळी समाज बांधवांतर्फे सतरा जोडप्यांचा विवाह जळगाव शहरातील खानदेश सेंट्रल मॉल येथे पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील, आमदार सुरेश भोळे, आमदार रमेश पाटील यांच्यासह कोळी समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अखिल भारतीय कोळी समाज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष भरत सपकाळे, उपाध्यक्ष गोकुळ सूर्यवंशी, सचिव रोहन सोनवणे, संघटक अनिल कोळी, उपकार्याध्यक्ष भिकन नन्नवरे, सल्लागार रामचंद्र तायडे, खजिनदार जितेंद्र सोनवणे, कार्याध्यक्ष अक्षय सोनवणे, सहसचिव आनंद सपकाळे, प्रसिद्धी प्रमुख रवींद्र पाटील, उपप्रसिद्धी प्रमुख संजय बाविस्कर, सदस्य गणेश बाविस्कर, सदस्य रवींद्र सोनवणे, सदस्य शिवाजी सूर्यवंशी, सदस्य समाधान नन्नवरे, सदस्य नारायण सपकाळे, सागर सोनवणे, दीपक कोळी, भरत सपकाळे, रमाकांत सोनवणे, मनोज सपकाळे आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
कोळी समाजाच्या बहुउद्देशीय संस्थेतर्फे दरवर्षी सामूहिक विवाहाचं या ठिकाणी आयोजन केलं जातं आणि यावर्षीसुद्धा मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं म्हणायला गेलं तर ही काळाची गरज आहे की एवढ्या लोकांचं विनामूल्य लग्न लावणं. मला तरी असं वाटतं की जळगावमध्ये हा सुंदर असा उपक्रम या संस्थेने सुरू केलेला आहे आणि मला तरी असं वाटतं की याच्यातून पैसा, वेळ आणि लोकांचे येणे जाणे याच्यामध्ये फार वेळ वाचतो आणि ही काळाची गरज बघून या समाजाच्या सगळ्या नेत्यांना मी खूप शुभेच्छा देतो.
हो, राजकीय प्रश्न आहे, शिंदेगट नाशिकच्या जागेसाठी अजूनही आग्रही आहे.
निश्चितपणाने ती जागा आम्हाला मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
संजय राऊत म्हणताय तीस ते चौतीस जागा महाविकास आघाडीच्या येणार बुवा.
संजय राऊतांना काय बोललं तुम्हाला माहीत आहे.
आज कोळी महासंघाच्या वतीनं इथे त्यांचे अध्यक्ष भरतभाऊ कोळी, नगरसेवक व त्यांचे सर्व सहकारी याला आमचे नेते आदरणीय आमदार रमेशदादा, माजी आमदार मनीषदादा व सर्व समाज बांधव उपस्थित होते आणि एक सामूहिक विवाह इथे झालेला आहे. ही खरी काळाची गरज आहे. कमी खर्चात आणि कमी वेळात मला वाटतं सर्वसाधारणच एक आनंद याच्यामध्ये होऊ शकतो. म्हणून मी पूर्ण कोळी महासंघाचे जे अध्यक्ष असतील त्यांना मनपूर्वक अभिनंदन करतो व ज्यांनी इथे लग्न लावलं त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. असं सामूहिक विवाहामध्ये आपण कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेमध्ये असे खरी काळाची गरज आहे, म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
संस्थेचा उद्देश हा आदिवासी कोळी समाज बहुउद्देशीय संस्था या संस्थेच्या माध्यमातून गेल्या वर्षीसुद्धा कोळी समाजाचा सामूहिक विवाह सोहळा हा चौदा जोडप्यांच्या उपस्थितीत पार पाडण्यात आलेला होता. यावर्षी या ठिकाणी पुन्हा एकदा सहा महिन्यापासून जी तयारी चाललेली होती सामूहिक विवाह सोहळ्याची, गेल्या वर्षाला उत्साह मिळाल्यामुळे या वर्षी पुन्हा परत एक वेळा कोळी समाजाचा सामूहिक विवाह सोहळा घ्यावा अशी सर्व समाज बांधवांची व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची इच्छा होती. त्या इच्छेच्या उपरोक्ष आम्ही प्रत्येक गावामध्ये, खेड्यामध्ये, शहरामध्ये, समाजामध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच माध्यमातून आमच्याजवळ यावर्षी जवळजवळ सतरा जोडपे या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी सामूहिक विवाह सोहळ्याचा लाभ घेतला. समाजामध्ये या पद्धतीनं जनजागृती झाली पाहिजे हीच एक संस्थेची उद्दिष्ट होती आणि हा सोहळा आपण संपन्न केलेला.
तुमचं नाव सांगा कमिटीचे सर्वे जे जे आहे ते.
या ठिकाणी आदिवासी कोळी समाज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष माननीय भरतजी सपकाडे, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष गोकुळदादा कोळी, त्याचप्रमाणे संस्थेचे सचिव रोहन सोनवणे, त्यानंतर संघटक अनिल कोळी, त्यानंतर सदस्य रवींद्र कोळी, त्यानंतर रवींद्र पाटील, अजून दीपकजी कोळी, सागरजी सोनवणे, गणेशजी बाविस्कर, भिकनदादा नन्नवरे, समाधानजी नन्नवरे, संजय बाविस्कर इत्यादी सर्वांनी, शिवाजी सूर्यवंशी या सर्वांनी, जितू जितूबाबा सोनवणे, त्यानंतर नारायणजी सपकाडे यांनी सर्वांनी या कार्यक्रम सोहळ्या पार पाडण्यासाठी मेहनत घेतलेली आहे.